श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, 30 डिसेंबरला वर्षाची शेवटची आणि सगळ्यात मोठी सोमवती दर्श अमावस्या आहे. या दिवशी तुम्ही घरात जाळा 2 लवंगा, यामुळे घरातील रोग, आजार, अडचणी सर्व संपतील, सर्व नाहीशा होतील. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच 2024 हे वर्ष संपणार आहे आणि येणारं नवीन वर्ष 2025 सुरू होईल. प्रत्येकाला असं वाटतं की 2024 हे वर्ष आपलं जसं गेलं त्यापेक्षा नवीन येणारं वर्ष अतिशय उत्तम, चांगलं, भरभराटीचं, सुख समृद्धीमध्ये आपलं जायला पाहिजे. आणि याच्यासाठीच जी वर्षाची शेवटची अमावस्या आलेली आहे 30 तारखेला, त्या अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या घरातून जेवढंही आपल्याला करता येईल तेवढं दानधर्म करावं. धान्य, अन्न, जुने कपडे असतील, आपण कोणालाही गरीब व्यक्तीला दान करावेत आणि त्यासोबत काही उपाय, काही सेवा कराव्यात, जेणेकरून वाईट शक्तीचा नाश होतो, नकारात्मकतेचा नाश होतो आणि राहू केतूचा नाश होतो. राहू केतू घरापासून लांब होतात. याच्यासाठी हा एक उपाय आहे जो तुम्ही 30 तारखेला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त 2 लवंगा पाहिजे. ह्या लवंगा घेताना अशा घ्या की त्या कुठून तुटलेल्या फुटलेल्या नसायला पाहिजे. या लवंगा घेतल्यानंतर तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल, देवपूजेच्या वेळेस तुम्ही करू शकता. त्यासाठी एखादा दिवा, वाटी किंवा एखादी मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 2-3 कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यावर ह्या 2 लवंगा ठेवायच्या. त्यानंतर ह्या लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत आणि ह्या लवंगा जळाल्यानंतर त्याला तुम्ही संपूर्ण तुमच्या घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. ती वाटी, ती पंती, तो दिवा, जेही तुम्ही त्याच्यातही पेटवलं असेल, जेव्हा आपण ते पेटवू तेव्हा ते पेटवून पूर्ण घरात, संपूर्ण घरात आपल्याला ते घेऊन फिरायचं आहे, जेणेकरून आपल्या घरात कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये कोणत्याही वाईट शक्तीचा, नकारात्मकतेचा, रोग, आजार, अडचणी असतील त्या नाहीशा होतील. राहू केतूचा वास असेल त्या नाहीशा होतील. कोणाची नजर बाधा असेल ते दूर होतील. म्हणून हे घेऊन आपल्याला आपल्या संपूर्ण घरात फिरायचं आहे आणि नंतर सगळं फिरून झाल्यानंतर ते पुन्हा देवघरात आणून ठेवून द्यायचं आहे आणि ते तिथेच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी त्यातलं जेही उदी असेल, जळालेलं असेल ते तुम्ही बाहेर टाकून द्यायचं किंवा पाण्यात टाकून द्यायचं आहे. अगदी छोटासा परंतु सोपा उपाय आहे, नक्की करा, खूप कारगर आहे, लाभ नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.